कर्जत जामखेड मतदारसंघातल्या रस्त्यांनी प्रवास करायचा असेल तर आधी पोटात खड्डा पडायचा. त्याचं कारण म्हणजे रस्त्यातील खड्डे. एखाद्या पेशंटला तातडीने हॉस्पिटलला न्यायचं असेल तर उपचाराआधी प्रत्येक रस्त्यांची जास्त भीती वाटायची. दररोज प्रवास करणाऱ्या लोकांना तर प्रचंड त्रास सहन करावा लागायचा. शारीरिक त्रासासोबतच वाहनांचं होणारं नुकसान आणि इंधनाचीही नासाडी व्हायची. याचा भुर्दंड वेगळाच.
गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी सुखसुविधा नव्हत्या. वाहनं वाढली परंतु रस्ता वाढलेला नाही. रस्ता आहे तितका आहे.
हा रस्ता पूर्वी अतिशय ह्या रस्त्याची अवस्था दुर्दैवी होती. या रस्त्याने भरपूर खड्डे होते. दळणवळ दळणवळणाचे मार्ग एकदम खुंटलेले होते.
गेली कित्येक वर्षापासून जामखेड बीड जामखेड नगर रोडची दयनीय परिस्थिती झालेली आहे. मी ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट आणतो नेतो, फार आमचे त्याच्यामुळे आमचे मणके खराब व्हायची पाळी आले आहे. काही वेळेस गाडीतून म- मला पेशंट पडण्याची भीती वाटते.
पण आता हे चित्र बदललंय आणि त्याला कारणीभूत आहेत केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब. सुरुवातीला मुंबईत एका कार्यक्रमात आमदार रोहितदादा पवार यांनी खासदार गडकरी साहेबांची भेट घेऊन तेव्हा त्यांनी कर्जत जामखेडमधून जाणाऱ्या नॅशनल हायवेची स्थिती कानावर घातली. आदरणीय पवार साहेबांनी याबाबत गडकरी साहेबांशी चर्चा केली होती आणि पत्रही दिलं होतं. तसंच आमदार रोहितदादा पवार यांनी दिल्लीत आणि इतरही ठिकाणी गडकरी साहेबांची वेळोवेळी भेट घेऊन कर्जत जामखेडमधून जाणाऱ्या नॅशनल हायवेसाठी निधी देण्याच्या मागणीचं पत्र मतदारसंघातल्या लोकांच्या वतीने दिलं होतं. गडकरी साहेबांनीही या मागणीचा आदर ठेवत कोणताही भेदभाव न करता मतदारसंघातून जाणाऱ्या नॅशनल हायवेसाठी तब्बल पंधराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये इतका भरघोस निधी मंजूर करून विकासाच्या बाबतीत पुन्हा एकदा आपली कटिबद्धता सिद्ध केली.
पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राची प्रथा परंपरा आहे की विकासाच्या बाबतीत राजकारण करायचं नाही, निवडणुकीच्या वेळी राजकारण करायचं. त्यामुळे मी नेहमी प्रयत्न करतो की जेवढं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त कसं करता येईल. एका महत्वाच्या रस्त्याची मी घोषणा करतो, तो खूपच महत्वाचा आहे आणि तो रस्ता म्हणजे आहे सुरत नाशिक अहमदनगर सोलापूर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे. या ठिकाणी मी तीन नवीन घोषणा करणार आहे. तळेगाव चाकण शिक्रापूर नावरा श्रीगोंदा जामखेडा पाटोदा हा पाचशे अठ्ठेचाळीस राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जामखेड ते सौताडा याचा जवळपास एकशे पस्तीस कोटीचं काम जामखेड शहरातून जाणारा जामखेड ते बीड शहरात जोडणारा महत्वाचा मार्ग हे मी मंजूर करतो. ॲन्युअल प्लॅनमध्ये याचं काम लगेच सुरू होईल.
तळेगाव, चाकण, शिक्रापूर, नावरा, श्रीगोंदा, जामखेड, पाटोदा हा दौंड मनमाड रेल्वे लाईनवर आहे. लेंबणगाव येथे रेल्वे उड्डाणपुलाचं काम मी मंजूर करतोय, हे काम लवकरच सुरू होईल. आणि दुसरं कोपरगाव ते सावळी विहीर हे मालेगाव, मनमाड, अहमदनगर हा दक्षिण व उत्तर जोडणारा अवजड वाहणारा रस्ता आहे, शिर्डी तीर्थक्षेत्राला जोडणारा आहे. याचंही काम मी मंजूर करत आहे एकशे पन्नास कोटी रुपयाचं.
या नॅशनल हायवेसाठी लागणारी जमीन संपादित करताना आमदार रोहितदादा पवार यांनी शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं आणि त्यांना वेळेवर मोबदला मिळेल आणि त्यांचं कोणतंही नुकसान होणार नाही याचीही काळजी घेतली. तसंच वारंवार जिल्हाधिकारी आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांसोबत बैठकाही घेतल्या. या सर्वांनीच खूप सहकार्य केल्याने आज श्रीगोंदा जामखेड, जामखेड सौताडा तसंच प्रलंबित असलेल्या नगर सोलापूर या नॅशनल हायवेच्या कामांनी वेग घेतलाय. ग्रीनफील्ड अंतर्गत मतदारसंघातून जाणाऱ्या महामार्गासाठी भूसंपादन करताना कोणत्याही मध्यस्थाविना सरकारने थेट शेतकऱ्यांकडून जमीन खरेदी करावी आणि त्याचा योग्य मोबदला मध्यस्थांऐवजी शेतकऱ्यांना मिळावा यासाठी आमदार रोहितदादा पवार यांनी संबंधित गावातील शेतकऱ्यांना भेटून मार्गदर्शन केलं. यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक टळली. हे सर्वच करत असताना सर्वच अधिकारी वर्गाकडून उत्तम सहकार्य मिळाल्याने लवकरच महामार्गाची कामं पूर्ण होतील.
रस्ते ही बाब दिसायला साधी आहे, पण जगातल्या कुठल्याही देशाचं अर्थकारण सुधारायचं असेल तर प्रभावी दळणवळणाची साधनं ही अत्यंत महत्त्वाची असतात. मला रोहित पवारांच्याकडून निरोप मिळाला की त्यांच्या काही रस्त्यांची मंजुरीचे प्रश्न होते. गडकरी साहेबांच्याकडे ते गेले आणि गडकरींनी सांगितले की अहमदनगर जिल्ह्याच्या दृष्टीनं जे काही प्रस्ताव आहेत ते मी मंजूर करेन, पण त्याच्या सुरुवातीला शरद पवारांनी यायला हवं आहे आणि त्यामुळे साहजिकच मला येणं भाग पडलं. मला आनंद आहे की नगर जिल्ह्यामध्ये या नगरच्या एकंदर विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे जी काही लोकांच्या मागण्या होत्या त्याची पूर्तता करण्याच्यासाठी गडकरी हे या ठिकाणी आले.
यामुळे एस टी आणि खाजगी वाहनांनी प्रवास करणारे विद्यार्थी, मालवाहू वाहने, रुग्णवाहिका या सर्वांचाच त्रास दूर होईल. तसंच कर्जत जामखेडमध्ये एम I D C मंजूर झाल्याने या एम I D सीला लागणाऱ्या पायाभूत सुविधांपैकी या महामार्गाचा मोठा वाटा राहणार आहे. एकूणच कर्जत जामखेड मतदारसंघाच्या विकासाला यामुळे गती मिळेलच, पण मराठवाड्यातून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहनं, शिर्डीला श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जाणारी वाहनं तसंच नगरहून सोलापूरला जाणारी वाहनं कर्जत जामखेड मतदारसंघातून जातील आणि त्यामुळे येथील पर्यटनाला आणि हॉटेलसह वाहतूक पूरक व्यवसायांनाही चालना मिळेल. त्यामुळे कर्जत जामखेड मतदारसंघाच्या विकासाला गती देण्याचं महत्त्वाचं साधन हे नॅशनल हायवे ठरतील.
यात कोणतीही शंका नाही. कर्जत जामखेड मतदारसंघातून जाणारा पैठण ते पंढरपूर या पालखी मार्गापैकी खर्डा ते कुर्डुवाडी हा टप्पा पालखी मार्ग म्हणून घोषित करण्यासाठीही आमदार रोहितदादा पवार हे पाठपुरावा करत आहेत. ही मागणी पूर्ण झाली तर पंढरपूरला जाणाऱ्या लाखो वारकऱ्यांसह नगर, पुणे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर या जिल्ह्यांनाही फायदा होणार आहे. त्यामुळे माननीय गडकरी साहेब ही मागणीही पूर्ण करतील आणि भविष्यातही विकासाच्या बाबतीत नेहमीच सहकार्य करतील असा विश्वास आहे. या सहकार्याबद्दल तमाम कर्जत जामखेडकरांच्या वतीने माननीय गडकरी साहेब यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
दादा आणि गडकरी साहेबांचे दोघांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
नितीनजी गडकरी साहेब आणि दादांना आणि दादांच्या या कार्याला, दूरदृष्टीला, मतदारसंघाच्या विकासाला आम्ही मनापासून शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो.